आमचा अभिषेक जो होता तो झालेला आहे पूर्ण संपन्न. मस्तपैकी मंदिरात घेऊन गेले आणि पाया वगैरे पडला.
छान मग ह्याचं मंदिर आहे गणपतीचं, रामाचं मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EVERYTHING एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आहे आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये. सो सकाळी पण आलो होतो, पूर्ण व्हिडिओ बघा, अभिषेक वगैरे केलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओ सुरू करू. ओमकार, अरे चष्मा बिष्मा लावून एकदम फुल रेडीमध्ये ओमकार.
चला आता फिरून येतो तोपर्यंत लेडीज करायला
हां, तर फिरूया, नाश्ता बिष्टा बघू कुठं चांगला भेटतोय, टेस्ट करू आणि नंतर यांना सगळ्यांना घेऊन येऊ. चला तर निघालो आपण, पहिलं नाश्ता करणार आहे आणि त्यानंतर जाणार आहे मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेणार आहे, मग अभिषेक वगैरे आहे. तर व्हिडिओ सुरू झाला आहे. तर नाश्ता करायला थांबलोय. पोहे उडीद वडा ती येते येते दिसते येते. <laughs> सो आता नाश्ता करून घेऊ पटकन आणि जाऊया परत मंदिरामध्ये. पोहे आलेत आता, आता उडीद वडा येईल पाच मिनिटामध्ये, करूया नाश्ता सुरू. सो मस्तपैकी नाश्ता वगैरे झालाय आणि आता बघा चाललो आम्ही आता मंदिराकडे. मस्तपैकी आता तुम्हाला मंदिर वगैरे दाखवणार आहे देवीचं, महालक्ष्मीचं. या अगोदर पण आलो होतो, पण आता आलोय लग्नानंतर. <laughs> पन्नास रुपये पुढे पन्नास. सो बघा, आजचं हे मंदिर आहे आणि तर आता अभिषेकाचं काम चालू आहे, म्हणजे अभिषेक होता ते पावती वगैरे फाडायला लागते. नाही बघा. सो आता फोटो वगैरे काढलेत आणि आता चाललोय आम्ही दर्शनाला. तर कसं वाटतं तुला मग आपण एकत्र आलोय?
भारी वाटतंय with all family.
हा, आता चाललोय, आता दर्शन वगैरे घेऊया. फोटो वगैरे काढलेत.
Finally dream come true.
<laughs>
अजून एक विश लिस्ट मधलं ड्रीम कम्प्लीट झालंय.
हम्म. चला आता पटकन दर्शन वगैरे करून घेऊ.
त्यांना वाढतो वाढतो.
हम्म. हो बघा मंदिर, लाईन बघा किती आहे. रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. <laughs> सो बघा गर्दी आहे. आता आहे आम्ही लाईन मध्ये. आणि हे बघा फॉरेनर लोक पण येतात देवीच्या दर्शनासाठी. ओंकार बघ. <laughs>
कुठे? हा.
ते बघा गरुड आहे, गरुड.
सो बघा, आता लाईनमध्ये थांबलो होतो, परंतु आता काय आहे, साडे अकरा वाजता आपला आहे अभिषेक, त्यामुळे आता मी आलोय बाहेर. रोशनी सुद्धा आली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EVERYTHING एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अं, आम्ही आता विथ फॅमिली आलोय कोल्हापूर दर्शनला, म्हणजे अं, महालक्ष्मी अंबाबाई महालक्ष्मीच्या दर्शनाला. आणि अं, जसं की मी नेहमी सांगते, इथं आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं, एकदम अं, मनाला शांती मिळते. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे, जसं की सगळ्यांना माहितीच आहे. आणि स्पेशली इथे अं, कोजागिरी पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेला मोठा रथोत्सव असतो, त्यावेळेस खूप बघण्यासारखं असतं. इव्हन अंबाबाई महालक्ष्मीच्या स्वागतासाठी रांगोळ्या घालण्यात येतात. आणि अं, लहानपणी मला आजी आजोबा घेऊन यायचे, त्यामुळे मला या मंदिराची माहिती झाली. आणि सिरियसली खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. आणि अं, नेहमीप्रमाणे आम्ही आता अभिषेक पण घालणार आहे. जसं की म्हणजे अं, पुरुष व्यक्तींना सोवळं वगैरे घालून मस्त अभिषेकाला बसवण्यात येतं. अगोदर दर्शनाला नेतात, दर्शन करून आणतात, मग त्यानंतर बसून एकदम अं, रीती अं, पद्धतीने म्हणजे अं, पुजारी अं, मस्त असा अं, अभिषेक घालतात आणि अं, खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न होतं मन आणि जो काही स्ट्रेस असतो सगळाच निघून जातो. तर अं, इथं व्हिजिट करायचं असेल तर मोस्टली चैत्र पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमेला या, तुम्हालाही अं, इथला रथोत्सव बघून खूप आनंद होईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.
आता डायरेक्ट दर्शनाला.
चला चला.
तर आता बघा सोहळं वगैरे घातलेलं आहे आणि आता थोड्या वेळातच जायचं आहे मला अं, अभिषेकाला. आता रोशनी येईल मागून, पाच मिनिटामध्ये आता अभिषेक सुरू होणार आहे. सो चलो.
पूजा करायला तुम्ही थांबा. इथं करायला पूजा.
छोड़ना है. नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. सुरू करा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, पंचरा गोविंदाय नमः. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः. अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्त्यर्थं सकल दोष पीडा परिहारार्थं मन इच्छित कामना सिद्ध्यर्थं व्यापार व्यवसाय बलपुष्टी प्राप्तिकामः श्री महालक्ष्मी देवता खंड सदैव कृपा प्रसाद कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थं श्री करवीर निवासिनी आदिशक्ती जगदंबा भक्तवत्सल भक्ताभिमानी राजराजेश्वरी सर्वेश्वरी नवकोट नारायणी स्मरणंच करिष्ये. सर्वातन आपण या ठिकाणी संकल्प हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. नमस्करोमि, नमस्कारान् समर्पयामि. धेनुमुद्रा धेनुमुद्रा प्रदर्श. ओम शंखालोकित देवते वरुण देवता विष्णु प्रजापती विद्यादग्रे गंगा सरस्वती त्रैलोक्यानि तीर्थानि वासुदेव संराज्ञा शंखे तिष्ठन्ति रुद्रे मुखदर्शनार्थं पूजयेत. मंत्रासा दर्पण कृष्ण तत्करे नमित सर्व देवेश पांच त्रिमूर्ते पांच जन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्न शंख प्रचोदयात्. शंखनाथाय नमः. मंगल पूजार्थे गंध पुष्प समर्पयामि. पंचामृत हे समर्पये. महावस्त्र यहाँ पे आ चुके हैं. ये सभी वस्त्र महावस्त्र अंदर चढ़ाए जाएंगे. सभी लोग प्रणाम कीजिए. सर्वभूषा केशव मे लोक लज्जा निवारणे महारत्न आत्म पवित्र परमे जनार्दन देवतां महालक्ष्मी
सो अशा तऱ्हे आता आमचा अभिषेक जो माझा जो अभिषेक होता तो झालेला आहे पूर्ण बोलू <laughs> झालेला आहे. जो आमचा अभिषेक जो होता तो झालेला आहे पूर्ण संपन्न. मस्तपैकी मंदिरात घेऊन गेले आणि पाया वगैरे पडायला भेटला आणि त्यानंतर आल्यानंतर जी पूजा वगैरे झाली ना ती एक नंबर झालेली. सो मला तर खूप आवडलेलं आहे आणि आता दरवर्षी मला असं वाटतं की अभिषेक हा करावाच. सो चला, अशा तऱ्हेने मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे. अं, अन्नछत्रामध्ये जाऊन मस्तपैकी अं, पुलाव होता, डाळ होती, खीर होती आणि अं, ताक पण होतं, आणि बटाट्याची भाजी पण होती.
बटाट्याची भाजी.
मस्त जेवण होतं आणि नक्कीच म्हणजे सगळ्यांनी तिथं जाऊन एकदा तरी जेवण कराच, कारण की ते फ्रीमध्ये पण आहे आणि टेस्ट तर जबरदस्तच होती.
पोट भरेल असं.
पोट भरेल असं आणि दोन टाईमच खाल पण पोट भरेल असं जेवण होतं. तर कोल्हापूरचं मंदिर कसं वाटलंय कमेंट करून नक्कीच सांगा आणि आज केलेली अभिषेक जी पूजा केली होती देवीची ती पण कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि नक्कीच विजिट करा कोल्हापूरला अं, महालक्ष्मी अं, अंबाबाईच्या मंदिरामध्ये आणि जेवण पण फ्री आहे, सो ते पण टेस्ट करा. सर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.